राहुरी तालुक्याच्या पश्चिम भागात असलेल्या बारागाव नांदूर येथील माहूचा मळा परिसरासह मल्हारवाडी, घोरपडवाडी या भागांना भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी माध्यमांशी माजी आमदार प्राजक्त तनपुरे बोलत होते. सलग आणि मुसळधार पावसामुळे शेतकरी बांधवांचे प्रचंड नुकसान झाले आहे. कपाशी, तूर, ऊस, सोयाबीन, मका, घास अशी विविध पिके अक्षरशः उद्ध्वस्त झालेली आहेत. अनेक ठिकाणी शेतमाळ गुडघाभर पाण्याखाली गेला आहे. शेतकरी बांधवांनी घेतलेले परिश्रम क्षणात वाहून गेले आहेत. सध्या सरकारने जाहीर केलेली मदत ही अत्यंत तुटपुंजी आहे. भरीव निधीची तरतूद करणं आवश्यक आहेच, पण त्याचबरोबर सरसकट कर्जमाफी हीच खरी काळाची गरज आहे. अन्यथा शेतकरी बांधवांचा पूर्णपणे धीर खचेल. आज शेतकरी निराशेच्या गर्तेत ढकलले गेले आहेत. अशावेळी त्यांच्यासोबत उभं राहून योग्य ती मदत करणं ही सरकारची जबाबदारी आहे. यावेळी नारायण जाधव, किशोर कोहकडे, मंगेश गाडे, हरिभाऊ हापसे, राजू गाडे, विश्वास तात्या पवार, गोवर्धन गाडे, सुरेश गाडे, विक्रम गाडे, सौरभ गाडे, किशोर गाडे, सोमनाथ गाडे, रज्जाक इनामदार, लहू थोरात, भास्कर गाडे, प्रकाश गाडे उपस्थित होते.
आज बारागाव नांदूर परिसरामध्ये इथं जे काही शेती पिकाचं नुकसान झालं त्याची पाहणी करायला आपण आम्ही सगळे आलो होतो. अक्षरशः परवा जो मोठी अतिवृष्टी झाली, अजून जे ओढ्यांचं पाणी हे सगळं शेतामध्ये घुसलेलं आहे. आता कपाशीचं पीक आपण बघितलं, संपूर्ण क्षेत्रामध्ये जवळपास गुडघाभर असं पाणी आहे. हे नुकसान हे प्रचंड कधी हे भरून न येण्याजोगं नुकसान खरं झालेलं आहे. आणि सरकारनं जी काय तोकडी नुकसान भरपाईची रक्कम जाहीर केली त्यांनी काहीच होऊ शकत नाही. वाढीव नुकसान भरपाई तर द्यावीच, पण आता मात्र सरसकट कर्जमाफी करण्याची ही योग्य वेळ आहे. योग्य म्हणजे याच्यापेक्षा अजून काय शेतकऱ्यावरती प्रसंग ओढवणार आहे. आणि या अत्यंत दुर्दैवी प्रसंगामध्ये शेतकऱ्याला धीर देण्याकरता आता या सरकारनं तातडीनं संपूर्ण कर्जमाफी जाहीर करणं हा एवढाच पर्याय खरा आता राहिलेला आहे. त्यामुळे आमची सर्वांची या सरकारला, सगळ्या शेतकऱ्यांची तीव्र अर्थ हाक आहे आमची की आता अजून अंत न बघता तातडीनं भरीव मदत देऊन सरसकट कर्जमाफी शेतकऱ्याची करावी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.